नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वाळूची चोरटी वाहतूक करणारा डंपर जप्त, महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. वाळूची बेकायदेशीररित्या चोरटी वाहतूक करणारा डंपर जप्त करून त्याच्या चालकाला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी जयसिंगपूर येथील मालकावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी 4 ब्रास वाळू डंपर असा 8,24,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे. गोविंद गंगप्पा राठोड, वयवर्ष 42, राहणार धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असं अटक केलेल्याचं नाव आहे. तर प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर असं दाखल गुन्ह्यात झालेल्याचं नाव आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदा चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना सहाय्यक निरीक्षक शिंदे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या होत्या. शाखेतील नाना चंदन शिवे यांना हनुमान मंदिर ते माधवनगर रस्त्यावरून वाळूची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती खबऱ्याद्वारे उशिरा समजली. त्यानंतर पथकानं सापळा रचून एक डंपर MH 15 51 C 5755 अडवला. पथकाला पाहून चालक राठोड यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकानं शिताफीनं त्याला पकडलं. डंपरची तपासणी केल्यावर त्यामध्ये 4 ब्रास वाळू सापडली. राठोडकडं कसून चौकशी केल्यावर डंपर मालक देसाई यांच्या सांगण्यावरून ही वाहतूक करत असल्याची कबुली दिली. वाळून भरलेला डंपर जप्त करून त्याला अटक करण्यात आली. जयसिंगपूर येथील प्रवीण देसाई यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.